शुभ सकाळ. आज आम्ही चाललो आहोत मुंबईला. काय बोलायचंय? यांचा चॅनल आहे.
गुड मॉर्निंग, माझं चॅनल आहे हा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
चला तर भेटूया पुढे. आता आम्ही काही डायरेक्टली मुंबईचा सीन दाखवू, कारण मुंबईला तर काय नॉर्मली आम्ही जाऊ आता इथनं रिक्षा पकडू आणि पंचवटी एक्सप्रेसने जाऊ. चला भेटूया रासोबत, आज खूप मजा येणार आहे. भुसावळ पॅसेंजर, पंचवटी सुपरफास्ट एक्सप्रेस. पण उतरत आहोत दादर. हा.
फायनली पोहोचलो.
आपण आलो आहोत दादर मध्ये. मी या मागच्या लोकल मध्ये उतरलो. आता आलो आम्ही भायखळाला काहीतरी खाऊ.
तर आता आम्ही थांबलोय चहा प्यायला. तर बाकीची मंडळी येते आमची, म्हणून आम्ही थांबलो इथं. आता पुढे दाखवू आम्ही, मज्जा येणार आहे.
8ला 8:30ला माल पाठवला ठेवला
काय नाही बोलायचं, हालत खराब झाली गाडी.
<laughs> मजा येणार आहे का नाही पण पुढं?
जाऊन कुठेतरी करून.
ही आली प्राचू. चला चला बाय. सध्या आपण चाललो आहोत जिजामाता उद्यान, त्याला आपण राणीचा बाग पण म्हणतो. मागे गेट आहे. काय एंट्री गेट.
बोलायला.
हे म्युझियम आहे ना? हा, म्युझियम. डायनासॉर नकली आहे पण. इथं याचे रेट्स आहेत तिकीट्सचे मध्ये. आणि तिकीट वगैरे चेक झाले, बॅगा वगैरे चेक केल्या. आणि काय वरती काय ते काय बोलतो त्याला, बगळे, बगळ्यांचे मोठे बगळे. चेन गेट जड आहे बरं का. वाव, मागे काय आहे? ए तो बघ, थांब एक मिनिट. वैष्णवी, समोर बघ, समोर बघ, तो बघ काय तरी घाललंय. हे बघ, आ बघ, आ बघ, आ बघ. ते ह्याच्यासारखं दिसतंय ना, ते बघ. त्यासारखं दिसत
त्यांनी काहीतरी
मासा. तिकडे बघ थोडं मोठं. वैष्णवी.
काय किती मोठा ते बघला.
मगर, मगर इंग्लिश मध्ये मगर लिहिलंय, क्रोकोडाईल बोलतात. ये देखो, ये भी मगर से कम नहीं है.
ऐ.
मगर
मगर का बच्चे हो.
दिखने में छोटा है मतलब. इथे काय काय इथं?
वाघ आहे नाही.
मगर.
मगर है.
क्या मगर?
देखो मगर प्यार से.
पण ऐकलं नाही.
सावली.
हे बघ.
फायबर आहे, फायबर.
हो, पीओपी का फायबर.
ए दादाला दाखव आपण हा.
इथे काय खाली? खाली काहीतरी आहे ईश्वर.
हे बघ, काहीच नाही करत, काहीच नाही करत.
अरे खाली खाली पूर्ण पाणी आहे बघ.
हे बघ, काहीच.
ए इकडे चला वैष्णवी वहिनी, चला इकडे. इकडे इंटरेस्टिंग आहे काहीतरी.
आतमध्ये मगर आहे. हे ये.
वाव.
असली ना.
हा, मग काय, ते बघ, ते बघ, दुसरे आले बघ.
हा हा, ए तिकडे बघ, आले बघ ती.
पाण्यात बघ, पाण्यात.
बघ नाना नाना.
हे मला नको त्यांचं तोंड चिपकं असतं. हा,
ए ही आले ती मी बरं का.
मला वाटलं मोठं राहतंय का काय.
ही मी आहे.
हे काय, जा मग पाण्यात.
तो बघ कसं चालतंय.
मासे चांगले मारले आपले मध्ये पहिल्यांदा पाहिलं मग.
ते मी पण. पण त्याचं तोंड असं नाही राहत ना, असं राहत आहे ना.
नाही, हा जाबरा राहतो. हे दुसरे आहे, हे दुसरे आहे.
दुसऱ्या प्रजातीचं आहे.
प्रजाती दुसरी असेल हे.
इकडे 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 इकडे.
हे ओरिजिनल आहे. हे ते दोन आहेत बघ.
हा मग.
बाबा किती किती मोठी आहे.
म्हातारा झालाय तो. ते कसे बघू राहिले.
तो बघ, आ करतो बघ. बघितलं का?
हा.
हा बघ. Love bird, squirrel.
किती होते.
फार बघ. काय बोलायचंय? तुझे बोलणे काय का? कॉकटेल. इकडे बघ. तोता.
त्याचं नाव आहे धन्या. बघायचं का नाव? याचं नाव बी वेगळं. गणेश Malabar pied hornbill. Hello Dhanya. Penguin इकडे आहे. वैष्णवी, पेंग्विन बघायला यायचं का? हे बघ, हे काय आहे? समोर बोर्ड आहे बघ.
कॅक्टस. हे पेंग्विन बघायचे मला.
पेंग्विन बघायचं पुढे आहे पेंग्विन.
एक घरी घेऊ का आपण पाळायला?
फ्रीज रिपेअर कर, तुमच्या फ्रीज मध्ये ठेव.
घरामध्ये बर्फ ठेवून. चला, आता वाघ पण बघायचे मला.
नागकेश्वर इथे काहीतरी आहे. हे काय भानू वगैरे.
हे आहे आमच्या रोशनी मॅडम. इकडं आमची प्राचू गेली. आता आम्ही चाललो इकडे पेंग्विन बघायला. हा. हे घरी घ्यायचे बरं का रोशनी ताई, घरी घ्यायचे हा?
तुझ्यासोबत नाही खेळायला.
हा मग मजा येते बघायला. मी नव्हते आले इकडं, पहिल्यांदा आले. भारी वाटतं पण बघायला मजा येते. Wow, penguin.
Penguin race लावली त्यांनी.
भारी ना ते चालतं ना बघ. हा, ते चाललं बघ, चाललं.
चालतं बघ.
पळाल.
अरे मी पण नव्हतं बघितलं चालताना. ए तर बघ कसं जम्प मारले त्याने.
उडी मारली, मारले मारले.
ते वरती लय भारी होतं ना.
हम्म.
वैष्णवी कोणता घेतलेले?
बघ कसे चालतायत, बघ कसे कसे वॉकिंग करतायत, कसे स्विमिंग करतायत बघ.
तिकडे काय?
लेग किती आहे बघ, लेग कशी मस्ती कशी करतात बघ, कशी मस्ती करतात बघ कसे बघ.
बघा काय काय कुठं कुठं आहे आपण. ए, पेंग्विन घेतलं का बॅगेत? रोशनी ताई, पेंग्विन घेतलं का?
लय.
घरी घ्यायचे.
घरी घे.
प्राचू.
इथून आलो आता.
काहीच नाही.
इकडं आहे.
आता म्हणजे अभि इकडे पर्यंत आहे. गेंडा.
रोशनी ताई, समजून राहिले.
हे बघ, इथून जायचं सरळ, परत जायचं. असंच करायचं.
हॅलो.
म्हणजे आता आपल्याला इकडनं जायचं सरळ.
ते नाही ना, काय बोलतो तो याला?
काय इकडं?
वैष्णवी झोपडी.
हा, माझी झोपडी ना.
वैष्णवी झोपडी. हा.
इथं माझा मित्र असेल बहुतेक.
खोबऱ्याची चटणी नाही का?
ते या जेवताना झूम करताना. हे काय आहे? कोणता पक्षी?
इकडं.
गार आहे ना?
एवढी छोटी.
जवळ जाऊन बघ किती मोठी ते.
हा. दिखता वैसा नहीं रहता.
हा, पंख हे केले तर दिसतात मोठी.
हा बघ.
पंकज शाटलेत त्याचे.
पण तेवढा नाही काही.
एकलो मोठा आहे.
इकडे आहेत चितळे बंधू.
काय असतंय?
हे काय चितळे बंधू?
चकलीवाले बंधू.
ते पूर्वज का त्यांचे?
चकलीवाले बंधू.
जबरदस्त आहे.
दिसतो का तुला?
काय तुमच्यासारखा दिसतो का तो?
तू इकडं आलं नाही, बाहेर येतो
चितळे बंधू आहे.
हा, मग तुमचे तुमचा मित्र आहे.
चितळे बंद झाले.
काय मित्रा, बरं आहे ना?
ए, फोटो काढा आमचे.
तर तो ओळ देत नाही.
राहू दे. त्याला राग आलाय.
आबा.
तो बिझी आहे सध्या.
तो गार होऊ राहिलाय.
हा, डिप्रेशन मध्ये येतो.
डिप्रेशन.
चितळे बंधू बघून झाले. आता आम्ही
दोघे बंधू गममध्ये होते.
वाघ बघायचे, मोर बघायचे.
दोघांचा ब्रेक झाला म्हणून आता वाघ बघायला जायचं.
वाघ.
वाघ पण आहे.
तर इथे काय आहे? गेंडा आहे, गेंडा, हिप्पोपोटामस.
चला बघू.
आणि मंकी.
सगळ्यात मोठा प्राणी.
7 मीटर.
ते केलं ना? बडा धमाका.
वहिनी, याला बोलतात किंग. काचेला लात लावून झोपलाय बघ.
अरे आळशी,
म्हणजे फक्त काच खोला एक बार.
आळशी उठ.
तर मला असं फक्त काच खोला एक बार, मग दाखवतो तुम्हाला.
हा.
तर तुम्हाला काहीतरी एक दाखवतो. हे वाचा. सायबेरियन टायगर हा मांजर कुळातील जगातील सर्वात मोठा प्राणी असून त्याचे वजन 300 पर्यंत. ए, आपले मांजरांचा भाऊ बंधू येतो, मांजरांचा भाऊ बंधू आहे आपला. हे बघ, इथं वाच. सध्या आपण बघितला आहे टायगर, वाघ, जंगलाच्या राजाप्रमाणे झोपला होता. मस्त. एवढं चाललंय फोटो.
लई.
आता आपण इथं बघितला वाघ, तर इकडे चला आपण कोल्हा, तरस वगैरे बघायला. हे इथं कोल्हे बरं का, एक तरस आणि एक बिबट्या. बघा, हे तरस, बिबट्या.
इथं फोटो काढलेला.
ए,
आता तो बोलतो मी असलीच आलोय.
तरस आहे ना? नाही, बिबट्या आहे.
बिबट्या.
तरस कुठे आहे? नाही, मी फोन मध्ये बघितलं ना.
माझ्या ओळखीच येतो.
दिसायला एवढं एवढं दिसतंय बघ ना. नाही, तुझ्यासारखं.
लई आहे ते.
तू जशी दिसायला एवढं एवढं दिसते ना, आगावे ना, तसंच.
माझा मित्र ऑब्विसली माझ्यासारखाच असणार.
फक्त त्यांना मेकअप नाही करेल. बरोबर.
मी पण नाही जरा जवळून कोणीच बिबट्या बघेल नसेल तेवढ्या जवळून मी बिबट्या बघितलाय, माहिती का?
मोय मोय.
तेव्हा माझ्या डोक्यावरती <laughs> असली हा.
बघ किती असा धरून काय आहे.
लय जड आहे तो, उठतच नाही माहिती का? आम्ही त्याला बघायला आलो. हे बघ, दाखवते मी. इतका जड आहे ना, केव्हाशी तिथंच बसलाय तो, इकडे येतच नाहीये. तरस बघायला गेलो चला, तो पण एवढा जड आहे ना का तो सुद्धा आम्हाला नीट बघायला भेटला नाही. झोपेलच आहे तो. हे बघा, दाखवते मी. हे बघ, बघितलं, झोपेलच आहे. चाललो दुसरीकडे, बघू अजून काय बघायला भेटतंय. टाइम झालाय आम्हाला, बघू आता. बिबट्या वाचण्यापेक्षा बघण्यात मजा आहे ना.
अरे बघ ना, नाही माहिती कळते, माहिती आहे का?
का माहिती कळते? माहिती तर फोनवर पण कळते ना. कुठं होता? आम्ही भालू बघायला आलोय.
तर आजचा ब्लॉग हा पहिला पार्ट होता, हा आता आपण इथेच एंड करू. दुसरा पार्ट माझ्या चॅनलवर अपलोड केलाय सेम टाइमवर, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये चॅनलची. हा पहिला पार्ट आता इथेच एंड करू.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि आता काय बोलायचं?
ठीक आहे.
हा, ठीक आहे, ठीक आहे. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि दुसरा पार्ट अपलोड केलाय त्या चॅनलवर जा, बघून घ्या. तर राहिलंय सिंह बघायचं, सिंह दुसऱ्या पार्टमध्ये आणि बाकीचं काय आमचं ट्रिप असेल ती. बाय.